हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा. तर माझ्या आज सुरू आहे वटपौर्णिमेचे आपली आवराआवर कामांची, कारण आज देवपूजा करायला पण म्हणजे वडाची पूजा करायला पण जायचं आहे. तर इथे मस्तपैकी अंगणामध्ये जे मी झाड लावलं होतं त्यात छान असे फुलं उगवलेले होते. तर मग मी आज त्याचा आधी व्हिडिओ घेतला आणि सकाळी आंघोळ वगैरे झालेली आहे. आता जवळजवळ आता सकाळचे आठ वाजलेले आहेत. तर आंघोळ वगैरे झाली आणि मग मी म्हटलं आता पटकन स्वयंपाक करून घेऊ. मुलांचा नाश्ता वगैरे झाला होता इथे, तर त्यांना नाश्त्याला वगैरे दिलं आणि त्यानंतर मग मी इथे लागलेली आहे स्वयंपाकाला. सकाळच्या सकाळचा स्वयंपाक वगैरे आवरून घेते आणि स्वयंपाक झाला की मग मला आणखी देवपूजा वगैरे करायची आहे आणि मग वटपौर्णिमेची तयारी वगैरे, कारण मार्केटला पण मला जायचं होतं. मार्केटमधून ओटीचं सामान, आंबे आणि बरंच काही सामान वगैरे आणायचं होतं. तर मग मी थोडा गडबडीनेच आज स्वयंपाक वगैरे करून घेतला. तर आजच्या स्वयंपाकामध्ये बनवत आहे डाळ भाजी. तर इथे डाळ वगैरे स्वच्छ करून घेतली, स्वच्छ धुतली, त्यामध्ये टो टोमॅटो आणि पालक कट करून टाकले. त्यानंतर इथे आता देवपूजा वगैरे करून घेतली. तर म्हटलं चला आता सर्वात अगोदर आपली सकाळी कामाची सुरुवात आपली देवपूजेपासूनच होते. तर पूजा वगैरे केली माझी, इथेच नित्यसेवा वगैरे आटोपून घेतली आणि त्यानंतर आता इथे आरती वगैरे करून घेत आहे. आणि रोजच माझे व्हिडिओ तुम्हाला मी पाठवू नाही शकत आहे, तर मी कधी कधी ज्या दिवशी मला शक्य होते त्याच दिवशी मी तुम्हाला व्हिडिओ पाठवते. पण प्लीज प्लीज माझे व्हिडिओ पहा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत जा, कारण माझे सबस्क्रायबर जसे पाहिजे तसे वाढून नाही राहिले. तर प्लीज तुम्ही पाहता पण पाहताना सबस्क्राईब करत जा चॅनलला. त्या जर तुम्ही सबस्क्राईब केलं तरच माझे व्हिडिओ व्हायरल होतील आणि म्हणजे मला मदत होणार व्हिडिओ बनवायला पण. तर चला आता इथे माझी देवपूजा वगैरे आटोपलेली आहे आणि देवपूजा झाल्यानंतर
इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्यारे. अगाध महिमा तव चरणाचा तारा यावती देयारे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयालब्धि.
आणि आज आहे ना पौर्णिमा पण आहे. तर पौर्णिमे चला म्हटलं मग आपल्या ज्या पौर्णिमेच्या सेवा असतात तर त्या पण आपण करून घेऊ. तर मी आता तुम्हाला बऱ्याचशा माझ्या सेवा व्हिडिओमध्ये दाखवतच असते. तर म्हटलं आज काही जास्त आपण घेणार नाही आहे, कारण कामाची जरा जास्त गडबड असल्यामुळे व्हिडिओ नाही घेऊ शकत. तर इथे आता हळदीचं लेपन वगैरे करून घेते उंबरठ्याला आणि छानपैकी मस्त उंबरठ्याला लेपन झाल्यानंतर हळदी कुंकाने पूजन वगैरे करते. हळ आपलं उंबरठ्याचं धूप दीप वगैरे लावून. तर अशा प्रकारे मस्तपैकी छान असं पूर्ण सर्व बाजूने मी छान हळद वगैरे लावून घेतली. आणि मला ज्या दिवशी मी उंबरठ्याला हळदीचं लेपन करते ना त्या दिवशी मला खूप प्रसन्न वाटते घरामध्ये. खरोखरच जे आता आपण जे व्हिडिओ बघतो ना मोबाईलमध्ये तिथे सांगितलं जाते की हळदीचं लेपन वगैरे करावं घरात पॉझिटिव्हिटी येण्यासाठी, घरातली नकारात्मकता बाहेर जाण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर खरंच आहे हे. ह्या गोष्टी मला आता हळूहळू समजायला लागलेल्या आहेत. अनुभवला अनुभवामुळे माणूस शिकत असतो. तर खरंच खूप छान वाटते मला जेव्हा मी घरामध्ये हळदीचं लेपन वगैरे करते ना तेव्हा मला खूप प्रसन्न वाटते. तर आता इथे मी अष्टलक्ष्मीची पण पूजा करून घेते. उंबरठ्याला अष्टलक्ष्मीची नावे घेऊन उंबरठा पूजन माझं संपूर्ण करून घेते आणि मस्तपैकी आणखी पुढच्या कामाला सुरुवात करते.
पाहता तुला मी वरले प्रिया रे, जन्म वाहिल्याने घडले प्रिया रे, राजस.
त्यानंतर मग मी सर्व आवरून घेतलं आणि आवरल्यानंतर आले इथे वडाची पूजा करायला. तर मस्तपैकी आता शांततेने छान अशी वडाची पूजा करून घेते. आणि आज खूप उशीर झालेला होता, जवळजवळ दोन वाजलेले होते मला वडपूजेला. आणि सर्व महिला इथे पूजा करायला आलेल्या होत्या. तर सगळ्यांनीच आम्ही मस्त मिळून मस्त देवपूजा आपली वडाची पूजा केली. छानपैकी असा धागा वगैरे गुंडाळला वडाला आणि वडाला मागितलं की ज सातो सात जन्म असाच हाच पती मिळावा म्हणून. आणि खरोखरच व स्त्रियांसाठी या सणाचं खूप महत्त्व आहे. सर्व ज्या मानतात मानतात ना त्यांच्यासाठी तर खूपच महत्त्व आहे. तर खूप छान वाटते असं आपण नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी असे पूजन व्रत वैकल्य वगैरे करतो तर खूप मस्त वाटते. तर त्यानंतर मग मी इथे वडाची पूजा वगैरे करून घेतली आणि अशा प्रकारे सावित्री मातेची ओटी भरून घेतली आहे इथे. आणि प्रसादामध्ये वगैरे पण इथे हे नेलं होतं चण्याची डाळ आणि पोह्यांचा प्रसाद. प्रसादामध्ये याचंच खूप महत्त्व असते. तर अशा प्रकारे छान सर्व बायका पूजा करून गेल्या होत्या. बऱ्याचशा बायका इथे वडाची पूजा करून गेल्या होत्या, काही जणी करत होत्या. तर मग अशा प्रकारे छान मी वस्त्र वगैरे अर्पण करून दिले धागा गुंडाळल्यानंतर वडाला. त्यानंतर मग सवासणींची ओटी भरली, सवासणींना हळदी कुंकू लावून त्यांचा नमस्कार वगैरे केला. अशा प्रकारे तिथे जेवढ्या सवासण्या बसल्या होत्या ना वडाच्या बाजूला पूजा केल्यानंतर मग त्यांची सर्वांचीच ओटी भरली आणि मग थोडेफार व्हिडिओ वगैरे घेतले आणि मग आले.
त्याच झाडाच्या बाजूला ना देवीचं छान मंदिर आहे. देवीच्या मंदिरात गेली, दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग इथे गणपती बाप्पाचं पण मंदिर आहे. गणपती बाप्पाचं पण दर्शन घेतलं, प्रसाद वगैरे ठेवला आणि इथे विठ्ठल रुक्मिणी पण मा बाजूलाच आहे गणपती बाप्पाच्या, त्यांची पण पूजा केली आणि रुक्मिणी मातेची पण ओटी वगैरे भरली. तर अशा प्रकारे त्यानंतर मग बाजूलाच महादेवाचं पण मंदिर आहे. तर महादेवाचं पण दर्शन घेतलं, पूजा वगैरे करून घेतली. कसं आहे आता आपण एखाद्या निमित्तानं मंदिरामध्ये जातो, तर म्हटलं चला आज आपण मंदिरातला पण व्हिडिओ घ्यावा. तर अशा प्रकारे मी छान सर्व देवांचं आज खरोखर दर्शन केलं. मला खूप चांगलं वाटलं, खूप प्रसन्न वाटलं आज माझ्या उपवासाच्या दिवशी. तर मला आज खूप छान मिळालेलं आहे देवांचं दर्शन, मला खूप बरं वाटलेलं आहे. तर सर्वांना पण म्हटलं सर्वांना पण दर्शन करवा आज व्हिडिओद्वारे. आमच्या घराजवळच हे मंदिर आहे महादेवाचं, तर इथलाच हा व्हिडिओ घेतलेला आहे. आणि मंदिरामध्येच खूप छान मस्त वडाचं झाड वगैरे आहे. तर सर्व महिला तिथेच पूजा वगैरे करायला येतात वडाची. तर देवाला हेच मागणं आहे की देवा जितकं आयुष्य आहे तित
तर इथेच मी आता व्हिडिओचा एंड करते आणि माझा आजचा छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.